नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. एका महत्वाच्या हायकोर्टच्या निर्णयाची मी आपणास माहिती देत आहे. 22 जानेवारी ची सुट्टी, मुंबई हायकोर्ट निर्णय, अंतिम निर्णय, सविस्तर माहिती जाणून घ्या. 22 जानेवारी 2024 ची सुट्टीबाबत मुंबई हायकोर्टाचा अंतिम निर्णय हे टायटल असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. मुंबई वृत्त दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी हा निकाल जाहीर झाला असून श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठा दिनांक 22 जानेवारी 2024 ला रोजी सार्वजनिक सुट्टी महाराष्ट्र शासनाने जाहीर केली. त्या विरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. मुंबई उच्च न्यायालयाने याचिकाकर्ते विद्यार्थ्यांना खडे बोल सुनावले. विधी शाखेचे विद्यार्थी या नात्याने कुठल्या निर्णयाला आव्हान देत आहात याची तुम्हाला कल्पना आहे काय, असा हायकोर्ट यांनी याचिकाकर्त्यांना प्रश्न केला. rammandir सोहळ्याच्या सुट्टीच्या विरोधातील याचिका मुंबई हायकोर्टाने आज फेटाळली. राज्य सरकारने याबाबत rammandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सुट्टी जाहीर करण्यात आली. त्या विरोध करत विधी शाखेच्या विद्यार्थ्यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. विधी शाखेच्या विद्यार्थ्यांना याचं भान राहायला हवं असं हायकोर्टने म्हटलं. मुंबई हायकोर्ट न्यायालयाने याचिका कर्त्यांना विद्यार्थ्यांना खडे बोल सुनवत विधी शाखेच्या विद्यार्थी या नात्याने कुठल्या निर्णयाला आव्हान देत आहे याची तुम्हाला कल्पना आहे काय, असा पुन्हाही प्रश्न याचिकाकर्त्यांना केला. त्याआधी सूचनेला तुम्ही आव्हान देता ती याचिका का जोडली नाही? 1968 मध्ये अशा प्रकारचा अध्यादेश फार महत्वाचा आहे, ज्या आधारे राज्य सरकारला ही सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार आहे. त्या अधिकारावर तुमचा युक्तिवाद विचारात घेणे योग्य होणार नाही असे हायकोर्टने म्हणाले. याचिकाकर्त्यांचा मूळ उद्देश काय? न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी, न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाने रविवारी विशेष सुनावणी झाली. शिवांगी अग्रवाल, सत्यजित साळवे, वेदांत अग्रवाल, खुशी बांगिया या महाराष्ट्र आणि गुजरातमधील विधी शाखेतील विद्यार्थ्यांनी ही याचिका दाखल केली होती आणि अचानक दिलेल्या सार्वजनिक सुट्टीमुळे शैक्षणिक नुकसान झाले, तसेच बँका बंद असल्याने आर्थिक फटकाही बसत असल्याचा दावा केला. मात्र याचिकेचा मूळ उद्देश काय आहे यात पुरेशी माहिती का नाही असा प्रश्न निर्माण झाला. त्या माध्यमातून याचिकाकर्त्यांनी माहिती कशी गेली? सुनावणीच्या दरम्यान केलेला आरोप का?
हायकोर्टच्या या प्रश्नावर याचिकाकर्त्यांना कोणतेही उत्तर देता आले नाही. युक्तिवाद महाधिवक्ता डॉक्टर वीरेंद्र सराफ यांचा युक्तिवाद, या सोहळ्याकडे एक राजकीय कार्यक्रम म्हणून पाहिलं जात आहे, तसा आरोप होणे चुकीचे आहे. जर सर्वसामान्य जनतेच्या एकाच प्रश्नावर भावना असतील तर हा श्रद्धेचा विषय असेल आणि त्यांना तो एकत्र साजरा करायचा असेल तर त्याला आडकाठी करणे हे देखील धर्मनिरपेक्षतेला अनुसरून नाही. म्हणून एका मोठ्या जनसमुदायाला रोखणे योग्य ठरणार नाही. राज्य सरकारला त्यांच्या अधिकारात अशी सुट्टी जाहीर करण्याचा पूर्ण अधिकार आहे, मात्र तशा पद्धतीचे आव्हान देणं चुकीचं आहे. त्याला गेल्या 54 वर्षापासून हा अधिकार अस्तित्वात आहे आणि मग विरोध करण्याचे मूळ उद्देश काय, तर अशा प्रकारे रातोरात विरोध करणे, उभे राहणे, समाजात शहरी नक्षलवादी पसरत आहे असा गंभीर आरोप याचिकेत हस्तक्षेप करत वकील सुभाष झा यांनी केला. भारताचा इतर काही राज्यात 22 जानेवारीला सुट्टी जाहीर केली, त्यामुळे देशातील सर्वात मानाचा असा हा सोहळ्याच्या विरोधाचा मूळ उद्देश काय, या पाठीमागे कोण आहेत याची तपासणी करणे आवश्यक आहे. आणि याचिकेचा युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर उच्च न्यायालयाने 22 जानेवारी 2024 ची सुट्टी रद्द करण्याची याचिका शेवटी फेटाळली आणि राज्य सरकारने घेतलेला निर्णय योग्य आहे असा अभिप्राय व्यक्त केला. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय.